The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या उत्तर विभागाच्या वतीने श्रीरामपूर येथील लुंबिनी बुद्ध विहारात धम्मचक्र प्रवर्तन दिन संपन्न झाला. यावेळी लुंबिनी बुद्ध विहारातील तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर, माजी जिल्हाध्यक्ष सुगंधराव इंगळे, कोपरगाव प्रभारी बिपिन गायकवाड यांच्या हस्ते पुष्पपूजन, दीप व धूपपूजन संपन्न झाले. त्यानंतर पंचशील ध्वजाला समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देण्यात आली. त्यानंतर पूजनीय भंते कश्यप यांनी उपस्थित उपासकांना त्रिशरण पंचशील दिले. त्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आमदार हेमंत ओगले हे शुभेच्छा देताना म्हणाले,
आपल्या सर्वांचं दैवत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांनी आज धम्मचक्र दिन आहे. आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना एक दिशा दिली, आपल्या देशाला दिशा दिली, धर्माला दिशा दिली आणि सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याची जे ताकद दिली डॉक्टर आंबेडकरांनी. आजच्या या धम्म प्रवर्तक दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देईन आणि आपण सर्वांनी शपथ घेतली पाहिजे की आपला सर्व धर्म समभाव आणि भारत हा एक संघ राखला पाहिजे आणि तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरतीच एकत्रित राहू शकतो. पण आजच्या ज्या शक्ती आहेत त्या शक्ती सर्व विभाजन विभाजनवादी आहेत, परंतु ज्या संविधानाने आपल्या आपल्या सगळ्यांना एकत्रित राहण्याचं ते संविधान टिकवण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी. मागच्या तीन चार दिवसापासून काँग्रेसची पदयात्रा चालू आहे. नागपूरच्या दीक्षाभूमीपासून ते वर्ध्याच्या गांधी आश्रमापर्यंत आज तिचा समारोप आहे आणि याच्यासाठी की आपल्याला संविधान वाचवावं लागतं. म्हणून आज आजच्या या दिनी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळे सर्वजण मिळून शपथ घेऊ की संविधान वाचवणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य एक भारताचा नागरिक म्हणून आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये यासाठी जे काही करावं लागेल त्यासाठी आपल्या सगळ्यांना तयारी करावं लागेल. एवढंच बोलतो आणि आपल्या सगळ्यांना परत शुभेच्छा देतो.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर शुभेच्छा देताना म्हणाले,
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन लुंबिनी बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत असताना ज्यांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी वर्षवास मालिका राबवण्यात आलेली आहे ते पूजनीय भंते कश्यप यांच्याही धम्मकार्याला वंदन करतो. या ठिकाणी जिल्ह्याचे कार्यकर्ते, तालुक्याचे कार्यकर्ते, ग्राम शाखा, महिला अध्यक्षा, महिला कार्यकारिणी आपण सर्व उपस्थित आहोत. आणि शेवटच्या कार्यक्रमाचा समारोप या ठिकाणी होतोय. विहारामध्ये जात असताना नुसतं फॉर्मॅलिटी म्हणून जायचं नाही, विहारात बसायचं म्हणजे नुसतं फॉर्मॅलिटी म्हणून बसायचं नाही, तर या ठिकाणी चिंतन आणि मनन केलं गेलं पाहिजे.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण खरंच विहारात आलो का, का आपण कुठं फिरायला आलो असं मनामध्ये न होता की त्या भगवंताचं आम्ही नामस्मरण करावं, बाबासाहेबांच्या विचाराशी एकरूप व्हावं आणि याच्यासाठी विहार असतात. नाही तर मग तुझं कसं माझं कसं हे आयुष्यभर चालणार आहे आणि एक दिवस आम्ही कधी त्या मृत्यू काळात निरोप करू हे सांगता येणार नाही. म्हणून मनाला एकाग्र चित्त झालं पाहिजे. भगवान बुद्धाचा धर्म स्वतःच्या उत्कर्षासाठी आहे. जगाचा उत्कर्ष होईल किंवा होणार नाही, पण मला पहिला माझा उत्कर्ष झाला पाहिजे. माझा उत्कर्ष झाला तर माझ्या शेजाऱ्याचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता दीप भव ज्योतीला ज्योत पेटवा, त्या अनुषंगाने हा भगवान बुद्धाचा धर्म आहे.
यावेळी माजी जिल्हाध्यक्ष सुगंधराव इंगळे, आरपीआयचे नेते भीमराव बागुल, ॲडव्होकेट मोहन, श्रीरामपूर कांदा मार्केटचे अध्यक्ष सचिन गुजर, जिल्हा संघटक व कोपरगाव प्रभारी बिपिन गायकवाड, सुभाष त्रिभुवन, प्रकाश रोकडे, पगारे गुरुजी, रितेश एडके, सुनील ब्राह्मणे, सी एस बनकर आदी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यानंतर भंते कश्यप यांनी उपस्थितांना धम्मदेशना दिली. त्यानंतर सरंतई गाथा होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर बुद्धविहार व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आलेल्या सर्व उपासकांसाठी खीरदाणींचे वाटप करण्यात आले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.